यशस्वी प्रयोग झाल्यानंतर आता मात्र प्रत्यक्ष हंडी फोडली जाणार आहे. या दहीहंडी उत्सवामधलं पहिलं पथक पण ज्यांनी अप्रतिम कामगिरीनं सर्वांची मनं जिंकण्याचं काम केलं. या ठिकाणी अल्पसंख्याक चिपळूण शहर अध्यक्ष करामतभाई मिठागरी यांचा सन्मान होतोय. मी उपशहर प्रमुख विकीदादा लवेकर आपणाला विनंती असेल, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. करामतभाईंचा आपण या ठिकाणी सन्मान संपन्न करायचा आहे. विकीदादा लवेकर आपणाला विनंती असेल, सन्मानपूर्वक आपण मिठागरी साहेबांचा सन्मान करायचा आहे. मित्रांनो, अप्रतिम असं दृश्य, याला म्हणतात गोविंदा पथकातील नादखुळा थरार. आतापर्यंत पाहतोय 1, 2, 3, 4, एकापेक्षा एक सरस असा थरार, एकापेक्षा एक थरच थर लावले जात आहेत. खरं म्हटलं तर जीवाची बाजी, अतिशय जबरदस्त थरार, कारण हे साध्या सुध्या माणसाचं काम नाही, त्यासाठी दैवी शक्ती असावी लागते आणि खऱ्या अर्थानं श्रीकृष्णावरती प्रेम असणारी ही सर्व मंडळी आहे. आई महाकाली गोविंदा पथक पोकळी कोंड फणसवणेचा हा जबरदस्त प्रयोग या ठिकाणी संपन्न केला जातोय. नाद नाही करायचा या गोविंदा पथकाचा. सलामी दिल्यानंतर दहीहंडी फोडण्याची संधी दिली जाते. चिपळूण शिवसेना दहीहंडी उत्सवामध्ये सन्माननीय उपनेते सदानंदजी चव्हाण साहेब हंडी फोडली जाते.
विकास
जरा टाळ्या वाजवूया आपल्या आई महाकाली. हा हा.
हर तरफ है ये शोर.